दादांच्या मध्ये खाली.
टबामध्ये आंघोळ करतो. मला कसं माहिती?
Happy birthday.
Many many happy returns of the day.
एवढं तरी खूप झालं.
काही
ये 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 ये.
नको म्हणतात
आनंदाश्रय परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. हे रिफ्रेशची सूचना म्हणून जनरली.
तो वाढदिवस.
आता two point three.
म्हणजे मारूचा नको रे.
पुढे ये मग. जरा ये. हा झाला झाला इथं.
ही वाढदिवस साजरा करण्याची आमच्या शिवणकर मित्रांनी ते मगाशी सांगितलं. वाढदिवस एक फॅशन म्हणून समाजात सगळीकडेच म्हणजे साजरे केले जातात आणि खर्चही तसाच अवाढव्य केला जातो. तर काही अशा मित्रांना वाटलं की हजारो वायफळ खर्च करण्यापेक्षा त्यातील छोटासा भाग जर आपण आनंदाश्रयसारख्या निराधार ज्येष्ठांकडे किंवा अशा सेवा कार्यासाठी त्यांच्यासोबत खर्च केला तर ते सत्कारणी लागू शकते. आणि हीच कल्पना हळूहळू गेल्या पाच वर्षात समाजात बऱ्यापैकी रुळली. आज आनंदाश्रयमध्ये साधारण पन्नास लाभार्थी अन्न, वस्त्र, निवारा व वैद्यकीय उपचार अशी सेवा घेत आहेत आणि यासाठी दिवसा साधारण पाच हजार रुपये खर्च होत असतो, अन्न, वस्त्र, निवारा आणि वैद्यकीय उपचार. तर हा पाच हजार रुपयाचा खर्च त्या वाढदिवस आणि इतर प्रोग्रामसाठी होणाऱ्या खर्चापेक्षा कितीतरी कमी असतो. आणि अशा काही समाज सामाजिक बांधिलकी मानणाऱ्या अशा व्यक्ती गेल्या पाच वर्षात आनंदाश्रयमध्ये येऊन आपला वाढदिवस साजरा करायला लागले व त्या निमित्ताने पाच हजार रुपयाची रिसिप्ट बनवून पाच हजार रुपये देणगी देऊन त्या दिवसाचं संपूर्ण दिवसाचं चहा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा चहा नाश्ता आणि रात्रीचं जेवण असं मिळून दिवसाभरात जो होणारा पाच हजार रुपये खर्च अन्नदान म्हणून ही माणसं इथे आनंदाश्रयच्या ऑफिसमध्ये पाच हजार रुपयाची रिसीट बनवून किंवा ऑनलाईन पाच हजार रुपये पाठवून त्या दिवशी आपल्या प्रिय व्यक्तीच्या व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान करतात. आणि याप्रमाणे समाजातील इतरही बांधव अशा पद्धतीने पाच हजार रुपयाचं अन्नदान करू शकतात. आणि ह्या निमित्ताने अशी विनंती मी समाजातील समाज बांधवांना करू इच्छितो.